मित्र हो, यापूर्वी मी तुम्हाला मोहरी आणि मेथी याविषयी माहिती दिली होती. मेथी आपण ज्यावेळेस झाडांमध्ये टाकतो बारीक करून, त्यावेळेस तिच्यावर काय काय इफेक्ट होतात झाडांवर याबद्दल मी तुम्हाला विस्तृत माहिती सांगितली होती. त्यानंतर मोहरीविषयी माहिती सांगितली होती. तेव्हा आता आपण फिटकरी, फिटकरी म्हणजे तुरटी याविषयी माहिती सांगणार आहोत. तेव्हा आपण हा व्हिडिओ पूर्णपणे ऐकून घ्यावा आणि मध्ये कुठेही स्किप करू नये व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावे. तेव्हा मी लगेच व्हिडिओ चालू करतो आहे. मित्र हो, आपण या हे शोचे झाड आहे. या शोच्या झाडाला मी तीन आठवड्यापूर्वी मेथी बारीक करून टाकली होती. त्यानंतर मेथी बारीक करून मोहरी बारीक करून टाकली होती. आता मी तुरटी टाकणार आहे. तुरटीमध्ये खूप असे रासायनिक अन्न घटक आहेत. तेव्हा याच्यामध्ये कॅल्शियमची मात्रा आहे, पोटॅशियम, मॅग्नेशियम इत्यादी भरपूर प्रमाणात आपल्याला मिळेल. तेव्हा ही कशी द्यायची मी तुम्हाला याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. ही कुंडी आहे, आपल्या शोच्या झाडाची आहे. हे शोचे झाड मी आणलेले आहे. यामध्ये मी तुम्हाला ही तुरटी टाकून कशी टाकायची याबद्दल माहिती सांगणार आहे. हे बघा, मी या कुंडीमध्ये तुरटी टाकलेली, एक चमचा तुरटी टाकायची. त्यानंतर हे कडुलिंबाचे झाड, कडुलिंबाचे झाड मी बोन्साय करणार आहे. बोन्साय क कसे करायचे याबद्दल मी तुम्हाला आधी दोन तीन व्हिडिओ टाकलेले आहे. तेव्हा हे बोन्साय मी करू कसे करायचे याबद्दल तुम्हाला ज्यावेळेस आवश्यकता होईल त्यावेळेस मी तुम्हाला ही माहिती सांगेन. कडुलिंबाचे झाडांमध्ये सुद्धा मी तुरटी टाकतो आहे, याच्यामुळे हे हिरवेगार होईल, याचे खोड जाड होईल आणि आपल्याला बोन्साय करण्याकरता काहीही अडचण जाणार नाही. हे मी कडुलिंबाच्या झाडांमध्ये तुरटी टाकलेली आहे. त्यानंतर इंग्रजी चिंचेलच्या झाडामध्ये सुद्धा मी मोहरी आणि मेथी बारीक करून तुम्हाला ती कशी टाकायची याबद्दल माहिती दिली होती. आता मी तुरटी यामध्ये टाकणार आहे. एक चमचा तुरटी या झाडांना दिली तर ह्या झाडाची वाढ पूर्णपणे सुदृढ होईल. आणि या झाडाला सुद्धा मला बोनसाय करायची आहे, तेव्हा बोनसाय कसे करायचे या याबद्दल मी तुम्हाला एक व्हिडिओ टाकेल. त्यानंतर सीताफळ, हे सीताफळाचे झाड आहे. या सीताफळाच्या झाडांना मी सुद्धा एक चमचा तुरटी टाकून हे कसे मोठे होईल याबद्दल माहिती सांगणार आहे. तेव्हा आपण जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावे आणि मला ज्या काही तुमच्या अडचणी असतील या कॉमेंट्सद्वारे कळवाव्या. तेव्हा हे या चार झाडाला मी मोहरी आणि मेथी बारीक करून कसे टाकायचे सांगितले होते. तेव्हा ही झाडे अगदी सुदृढ झालेली आहे आणि हिरवेगार झालेली आहे. तेव्हा आपण आपल्या स्वतःच्या घरी या झाडांना आपण मोहरी, मेथी, तुरटी इत्यादी दर आठवड्याला दिल्यास ही झाडे छान होतील आणि सुदृढ राहतील आणि ते वाळणार नाही. महत्त्वाचे म्हणजे पाऊस कमी झाला किंवा ऊन जास्त पडले तेव्हा ते वाळून जाणार नाही. तेव्हा आपण आपल्या वयाच्याप्रमाणे आपण या माझ्या व्हिडिओप्रमाणे जर अंमलबजावणी केल्यास आपली झाडे व्यवस्थित होतील आणि सुदृढ होतील. धन्यवाद.